सभापती महोदय, मला विचारायचं आहे, यांच्यात हिंमत आहे का?
काय चाललंय काय?
ओ अनिल परब, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
चित्रा वाघ, आपण जरा खाली बसा.
हेच वक्तव्य चित्रा वाघ यांना अडचणीचं ठरतंय. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियनचे मृत्यू प्रकरण विधिमंडळात चांगलंच गाजतंय. याच मुद्द्यावर चर्चा होत असताना मंत्री संजय राठोड यांच्यावर झालेल्या आरोपांचा संदर्भ आला. हाच संदर्भ देताना आमदार चित्रा वाघ यांच्यावर टीका करण्यात आली. त्यानंतर चित्रा वाघ देखील चांगल्याच संतापल्या आणि तुमच्यासारखे 56 परब पायाला बांधून फिरते अशी टीका त्यांनी केली.
अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचं आहे, यांच्यात हिंमत आहे का? मलाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
हेच वक्तव्य आता चित्रा वाघ यांच्या चांगलंच अंगलट आलंय. सभागृहाची सुसंस्कृत परंपरा गरिमा धाब्यावर बसवत एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या, 56 जण पायाला बांधून फिरते, ही भाषा कोणत्या शाळा कॉलेजात शिकवली जाते हे माहीत नाही, असं अंधारे म्हणाल्या. पण आता चर्चा आहे ती शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे नेते atul bhavat यांच्या ट्विटची. औरंगजेब 1200 मतांनी पिछाडीवर, आठव्या फेरी अखेरीस दिशा सालियान 1200 मतांनी आघाडीवर, तर चित्रा वाघला 56 मतं. अनिल परबचं वजन 90 किलो, मग त्या बाईचा पाय किती किलोचा असेल, असा सवाल atul bhavat यांनी केलाय. परंतु एकंदरीत सभागृहात या असल्या विषयांवर सुरू असलेल्या खडाजंगींमुळे जनतेचे हिताचे विषय मागे राहत आहेत का, असा प्रश्न पडतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.